तर आज ही ओट्सची पहिलीच रेसिपी आहे जी की मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. ओट्सचे बाळाच्या आरोग्यावर होणारे सर्व फायदे मी रेसिपी बनवत असताना एक्सप्लेन करून सांगितले आहेत. सो व्हिडिओ पूर्ण बघा, मध्येच व्हिडिओ स्किप करू नका. हॅलो फ्रेंड्स, मी आहे वैशाली आणि स्वागत आहे तुमचं मराठी मेजवानी विथ वैशालीमध्ये. तर आज ही ओट्सपासून बनवलेली रेसिपी तुम्ही सहा महिने पूर्ण असलेल्या बाळापासून ते तीन ते चार वर्षाच्या मुलापर्यंत देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मिक्सरचं जार घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा कप मसाला ओट्स टाकले. तुम्ही नॉर्मल प्लेन ओट्स असतील तर तेही घेऊ शकता. चवीसाठी थोडंसं अद्रक आणि दोन तीन पाकळ्या लसूण टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ॲड करून घेतले आणि त्याला मिक्सरमधून फाईन पेस्ट होईपर्यंत फिरवून घेतलेलं आहे. ही पेस्ट मी एका काचेच्या बोलमध्ये ट्रान्सफर करून घेतली. त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे टाकले तीन चार, थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो आणि चवीसाठी थोडीशी कोथिंबीर मी याच्यामध्ये ॲड करून घेतली. तुमचं बाळ जर का जास्त लहान असेल तर तुम्ही मिरच्या स्किप करू शकता आणि टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर पेस्ट बनवत असतानाच मिक्सरमध्ये ॲड करून घ्या आणि त्याचे प्लेन ओट्सचे तुम्ही पॅनकेक्स बनवू शकता. इथे मी हे एक वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी बनवते म्हणून हे सर्व मी कट करून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ मी याच्यामध्ये ॲड करून घेते आणि थोडीशी हळद टाकते. जर का तुमचं बाळ एक वर्षापेक्षा लहान असेल तर तुम्ही मीठ टाकू नका. आता आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे. जर का तुमचं बाळ लहान असेल तर याचे छोटे छोटे पॅनकेक्स बनवून घ्या किंवा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकच मोठा पॅनकेक बनवून घ्या. आता आपले पॅनकेक्स बनत आहेत तोपर्यंत मी तुम्हाला ओट्सचे बाळाच्या आरोग्यावर होणारे फायदे सांगते, कारण नुकसान तर काही होत नाहीत. नुकसान होत नाही म्हणून कुठलीही गोष्ट बाळाच्या डाएटमध्ये जास्त ॲड करू नका, प्रमाणातच द्या. ओट्समध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिनरल्स असतात, जसे की potassium, phosphorus, zinc, iron, calcium, sodium आणि मॅग्नेशियम, जे की बाळांच्या हेल्दी बोनसाठी मदत करतात. बाळाची डायजेस्टिव्ह सिस्टीम अजूनही डेव्हलप होत आहे म्हणून जे पदार्थ लवकर डायजेस्ट होतात असे पदार्थ बाळाच्या डाएटमध्ये ॲड करावेत. जे पदार्थ पचायला जड जातात, ज्याने बाळाच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर लोड येऊ शकतो, असे पदार्थ बाळाच्या डाएटमध्ये ॲड करू नयेत. शिवाय ओट्स हा एनर्जीचा एक चांगला सोर्स आहे. लहान बाळांना किंवा मोठ्या मुलांना एनर्जीची गरज असतेच, कारण त्यांना नवीन स्किल शिकायचे असतात आणि त्यांना त्यांचे नवीन माइलस्टोन्सही गाठायचे असतात, त्यामुळे त्यांना भरपूर प्रमाणामध्ये एनर्जी लागते. शंभर ग्रॅम ओट्समध्ये चारशे किलो कॅलरीज असतात, ज्या की इन्स्टंट एनर्जी तुमच्या बाळाला प्रोव्हाइड करतात. ओट्स ही बाळाच्या वाढत्या शरीरासाठी एक चांगलं सप्लिमेंट आहे, कारण त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये न्यूट्रियंट्स असतात, जसे की vitamin B six, vitamin K, vitamin E आणि बरेच काही. शिवाय ओट्स पचायला हलके असल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेमही होत नाही. आपली ओट्सची रेसिपी बनवून तयार आहे. इथपर्यंत व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.